ಮೀಡಿಯಲ್ಲ ಸುಲರ್ <coughs> थोडपण कर

मराठा समाज असेल मराठा समाजाला आरक्षण मिळावं आपण याची परवानगी सुरुवातीलाच घेतली फक्त ज्या ज्यावेळेस आंदोलन उपोषण सोडले त्या त्यावेळेस ते स्थगित केलेले पुन्हा सुरू केले स्थगितचा नियम असा आहे स्थगित उठून पुन्हा सुरू करता येईल तसं आपण याच्या मागेही उपोषण सोडले होते पुन्हा पुन्हा सुरू केले तसंच हे सुद्धा आपण या म्हणून उपोषण चार जून ला करणार आहेत म्हणजे उद्या सकाळी दहा वाजता स्थगित केलेले पुन्हा सुरू केले याला के परवानगीची गरज नाही तरी पण प्रत्येक उपोषण सुरू करताना आपण माहितीसाठी म्हणून परवानगीसाठी आणि संरक्षणासाठी त्यांना वेळोवेळी निवेदन दिलेले तसं आपण पाठीमागच्या एक महिन्यात दिलेले पंधरावीस दिवसात दिलेले दोन पाठीमाग पण त्यांनी आता किती तारखेला दिलेलं आहे बावीस पाच ला दिलेलं म्हणजे आज तीन जवळपास पंधरा वीस दिवसाला आपण हे निवेदन दिलेले त्यांना परवानगीच परवानगीच म्हणजे परवानगी दहा महिन्यापूर्वीच काढलेली एकोणतीस ऑगस्टलाच तरी स्थगित केलेलं पुन्हा पुन्हा माहिती आपण प्रत्येक दे दे। उपोषणाला आप देतो तशी यावेळी दिली कधीच आपल्याला अडथळा राहिले नाही इथून माग उपोषण करायला आता उद्या तारीख हे चार समजून घ्या मी लय महत्वाचं सांगतो चार तारखे उद्या उद्याला अवस्था आपण उपोषणला बसला पोलीस प्रशासनाने शासनाच्या दबावातून शासनाचा दबाव वरून आलाय त्यांच्या दबावातून आपल्याला तीन तारखेला सहा वाजता म्हणजे आता आता सात वाजले सहा वाजता परवानगी नाही म्हणते तुम्हाला उपोषण काय उपोषणाला परवानगी नाही त्याचं कारण काहीच नाही इथून माग स्थगिती केली पुन्हा उपोषण केले तवाने अडचण आली पुढून अडचण आली कशाची मग यांना कारण दिलं त्यांनी आपल्याला सहा तारखेपर्यंत आदर्श आचारस आणि कायद्याचं पालन केलं पाहिजे फक्त हे एक कारण सांगितलं आणि आणखीन एक आणखीन निवेदनाचं दुसरं एक कारण असं कारण दिलं त्यांनी आता मी त्यांना प्रश्न विचारला तुम्हालाही सांगतो त्यांना प्रश्न विचारलाय आचारसंहितेत आमोरम उपसेवण करता येत नाही किंवा आंदोलन करता येत नाही तर आंबरला कडक आचारसंहितेत तशी समोर आंदोलन सुरू होत ते कस काय होत त्यांना उत्तर देता नाही आहे नाही देता आचारसंहितेचं आम्ही पालन करतो शंभर टक्के आम्ही पालन करतो आद आचारसंहितेचा कायद्याचं सन्मान आम्ही करतो आम्ही तुम्हाला तसं निवेदन पण दिले आणि हे सलग आंदोलन चालू आहे म्हणजे हे काय अचानक नाही सुरू झालं ना करायला हे सलग सुरू आहे त्याच्यामुळे सलग सुरू असणार काही असलं तरी रोखता येईल नाही तरी त्यांनी आपल्याला समजपत्र दिलं आता मला सांगा तुम्ही सहा वाजता समजपत्र दिले उद्या उद्याच्या चार तारीखे सभा आपल्या काही रोखल्या होत्या त्यावेळेस चार चार पाच पाच दिवस टाईम होता आपले बांधव हायकोर्टात गेले मान्य न्यायालयाने आपल्याला न्याय दिला आंदोलन सुरू झाले मुंबईच्या वेळेस सुद्धा आपल्याला रोखलं मान्य न्यायालयाने आपल्याला रोखलं नाही त्यांनी सांगितलं तुम्हाला मुंबईत येऊ देवा लागेल आपल्याला अमरण उपोषण करताना एक याचिका दाखल झाली होती करायचं नाही म्हणून तिथं मान्य न्यायालयानं आपल्याला न्याय दिला तुम्ही अमरण उपोषण करायचं त्यांचा अधिकारी लोकशाहीनं घटनेनं दिला ते रोखता येणार हे न्यायालयाने आपले यांना आता मला सांगा चार तारखेला अमरण उपोषण करायचं सरकारकडून गृहमंत्र्याकडून दबाव आलाय गृहमंत्र्याकडून दबाव आलाय की हे आंदोलन होऊ द्यायचं नाही तुम्ही आम्हाला नोटीस कधी देता मी त्यांना विचारलं तुम्ही जर तीन चार दिवसापूर्वी दिली असती आम्ही मान्य न्यायालयात गेलो असतो तुम्ही आता दिली आता आम्ही न्यायालयात जोडो जाणार का रात्रीतून न्यायालय कसं न्याय देणार आम्हाला उद्या सकाळी आम्हाला बसायचं तुम्हाला आम्ही बावीस तारखेला दिलेलं निवेदन निवेदन तसं एकोणतीस मी दहा महिन्यापूर्वी दिलेलं द्यायची गरजच नाही पण त्यांनी दिले आम्ही मग तुम्ही आम्हाला द्यायचंच होतं खरंच नाकारायचं होतं तर तुम्ही आम्हाला आधीच नाकारायचो तुम्ही नाही नाकारलं आता तुम्ही आम्हाला आत्ता नाकारायला लागला सहा वाजता आत्ता रात्री तुम्ही मान्य न्यायालय कुठं जात नाहीत आम्ही जाता येत नाही उद्या तुम्हाला होऊ द्यायचं याचा अर्थ असा डाव दिसतो त्यांचा आचारसंहितेचे खोटे गुन्हे आपल्यावर दाखल करायचे म्हणजे आपण कायद्याचा सन्मान करत नाही असा एक त्यांचा याच्यातला डाल यांचं दुसरं कारण काय की लोकसभेच्या निवडणुका आहे निकाल कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल आमची तुम्हाला विनंती आहे प्रशासनाची की आपण एक <coughs> दोन तीन दिवस पुढं ढकलाव सहा तारखेपर्यंत आचारसंहिता आहे आणि कायदा सुव्यवस्था बिघडन उद्या ही म्हणजे यांना दोन कामं त्यांना ठेवा काय करायचं आचारसंहितेचं उल्लंघन केलं म्हणून आपल्यावर ठपका ठेवायचा आहे आणि खोटे गुन्हे दाखल करायचा यांचा प्लॅन सांगतो मी यांचा डावाची शिष्य होऊन देत नाही काहीच करू नका यांचा एवढी डावी दुसरा डाव काय कायदा सुव्यवस्था बिघडायची का नाही ते निकालवून होणार आहे आपोआप त्यांचे त्यांच्यातच त्या होणार ते झालं तरी त्यांच्या त्यांच्यात होणार नाही झालं तरी त्यांचे त्यांच्यातच भांडवांना का ढकलेणार कोणावर ते आपल्यावर समजलं तुम्हाला ते आपल्यावर ढकलेणार यांनी कायदा सुव्यवस्था बिघडली आपण म्हणजे आपलं घोर गरिबाचं करोड लोकांचं आंदोलन असं चिरडायचं हे डाव टाकलाय हे दोन डाव आहे त्याच्यात कोणी निवेदन दिलं निवेदन दिलं ते, ते डाव नाही ते घेतले त्यांनी याच्या पण ते डाव नाही ते डावाबद्दल मी त्यांना सांगितले समजा आता आमच्या इकडच्या कपऱ्याला दलित बांधव बांधवय जर तिकडे उपोषणाला बसले इकडचे मराठे म्हणू शकत नाही तुम्ही उठ थांबून कारण त्यांच्या अधिकारात हे सर बांधते इकडच्या पाठीमागच्या कडीला धनगर बांधव इकाडच्या तिकडे ते जर आंदोलनाला बसते तर मराठे म्हणू शकत नाही चला ते आंदोलन बंद करा कारण का तो त्यांचा अधिकार नाही उठ शकत आपल्या इथंही आंदोलन उभा राहिले होते आपण नाही म्हणलो उठवा जर कोणी सही करून निवेदन देऊन जर मराठ्याचं आंदोलन उठत असलं तर या उठी मध्ये लगेच मी सांगितलं त्यांना मी उद्या त्यांना निवेदन देतो मोदी साहेबांनी किंवा राहुल गांधी साहेबांनी शपथ घेऊनही सरकारची नाही घेणार का ते मी त्यांना दुसरा प्रश्न केला जालन्याच्या जा कलेक्टर ऑफिस समोर किंवा आंबडच्या तहसील समोर लोक अमर बसतात आंबडच्या लोकांनी जर निवेदन दिलं कामाला यांच्यामुळे त्रास होतोय त्रास होतोय गाड्याला त्रास होतोय तर तुम्ही ते सगळे उठणार का किंवा मी निवेदन दिलं की ही इथं कलेक्टर ऑफिस झाल्यामुळं आमच्या लोकाला लागला हे कलेक्टर ऑफिस आमरावतीला जाऊ द्या आमच्या लोकांनाही त्रास व्हायला लागला असं जमाल का याच उत्तर त्यांच्याकडे नाही म्हणजे हे असले कारण आता त्यांचा खरा डाव असा दिसतोय सरकारचा प्रशासनान दोन देऊन उपयोग सरकारचा असा डाव आहे बरीच फडाफडी करून त्यांना मराठ्यांचं आंदोलन मोडायचं दिसतंय असा अंदाज आहे दुसरा यांना काय करायचंय की हे निवडणुकीचं निकालाचं कायदा सुव्यस्थेच आपल्याला दाखवायचं आणि कुठं काही झालं तरी ते आपल्यावर टाकलायचे आपल्यावर ही या आपल्यावर टाकलायचे मी एकूण त्यांच्या बोलण्यावर माझ्या लक्षात आलं आणि मी चतुरे म समाज म्हणून म्हणूनही उघडं पडते आणि आपण टिकलेलो ती दिवस म्हणून टिकलेलो त्यांचा दुसरा असा प्लॅनिंग त्यांचा की आचार आचारसंहितेचं उल्लंघन केलं आचारसंहितेचे गुन्हे मग आपल्यावर दाखल करणार आणि आचारसंहितेचे गुन्हे शक्यतो झाले नाही पाहिजे मग हे सांगायचं आचारसंहितेचा यांनी केलं जो मग काय पर्याय मग हे जाणून बघून आपल्याला कोणाचं निवेदन विवेदनाचं काय नाही जे कोणी निवेदन दिलं ना त्याचा काही विषय नाही त्याच्याबद्दल आम्हाला काही वाटलं नाही वाटणार हजारांना विरोध केलेला आहे आम्ही दहा अलाक लोकांच्या सहाय्या देऊ किंवा कुणी दिलं हे आंदोलन बंद नाही करीत मी कसला विवाह घेऊन तुम्ही पुणे येऊ दे हे आंदोलन मी बंदच नाही करत मराठा लरक्षण काही होते ते माझा जीव गेला तरी नाही फक्त डाव ओळखायला लागते आणि मग करायला लागते डाव काय ओळखायला लागते तिचे खोटे कारण सांगून खोटे गुन्हे दाखल आपल्याला करायचे सरकारला इथं सापडत होत आपण कुठं सापडू येत नाही सापडायचे विनाकारण खोटं बोलू दुसरं की निकालात काही बी महाराष्ट्रात वाद होते कुणी पेती त्यांचे त्यांच्यात पडते त्यांचे त्यांचं भांडण करते आप ते आपले बांधव इथं हजारांनी येणार आहेत मी जबाबदारी बोलतोय इथं हजारांना लाखाने येणार आहेत उद्या त्यांचेच लोक म्हणजे आपले बी काही मिसळले आता फुटलेत ना काही आपले जातीकून राहण्याऐवजी सरकार कोण राहायचंही वाटतं किंवा जातीचं वाटतं काय जे असत्याचे त्यांना माहित आपल्याला काय माहिती नाही आपल्याला काय कोणाचं नाव घ्यायची गरज नाही त्यांना महत्त्व द्यायची गरज नाही आपल्याला हेच घडून आणू शकते इथं वरताना जाताना गाड्या येताना जाताना गाडी इकडे घे तिकडे घे दारात लवण काम कर त्यांनीच ध्ये करायचा आणि आपल्यावर लोटायचा हेच करू शकते जर हे जातीच्या विरोधात आंदोलनाच्या विरोधात येऊ शकते तर हे सुद्धा ते करू शकते कोणाची गाडी पेटून आपल्याच यांची इकडे भेटायला आले तिकडे मोकळी असताना हे नाही करणं हे करू शकते आणि जाती हेच निर्माण करू शकते हे ज्यांना आंदोलन होवं नाही वाटतं ना ते कोण आहेत हेच करू शकते आता यांना जातीचं पाप धोक्यावर घ्यायचं आहे त्याला आपण काही करू शकत नाहीत कुणीच आपला त्यांच्यावर रोष पिणे आणि समाजाचा नाही समाजाने धरो पिने ज्याची त्याची नियत असती आणि नियतीला कुणीच काही करू शकत नाही शेवटी नियत म्हणजे ही काय असती हे आता त्याला नावे लागेल ज्याची त्याची नियत असते आपली नियत समाजाच्या बाजूने त्याच्यामुळे हेच घडून आणते चार तारखेला आणि ते निवडणूक ढकली ते आणि आपल्याला काय म्हणते तुम्हाला आधीच नोटीस आहे कायदा सुव्यस्था बिघडणारी आचार सहित आहे आणि सहा तारखेपर्यंत तुम्ही करू नका आणि म्हणलो तर तुम्ही ऐकलं नाही तुमच्यावर चालत करा बंदी म्हणजे हल्ला फल्ला पुन्हा करणं गुंडळून नेणं पुन्हा आपल्यावर फट्या केसेस करणं हे आता डाव होता म्हणून आम्ही आता असं ठरवलंय आम्ही म्हणजे गावकरी बसतो तर बाकीच्या आम्ही बसतो मध्ये ग्रामस्थ म्हणून गावकरी ऐवजी कारण ग्रामस्थ म्हणजे जेवढे जेवढे आंदोलन केले तितके आम्ही ग्रामस्थ बसलो मला काय करायचं मला तरी वाटतं की हे आपल्यावर ठकले नावे यांना यांचा डाव आपण शिजून देऊ नये कारण बोट डाव मोडलेले आपण जितकंच ठरित होतो ते खरं ठरलेले आतापर्यंत त्यामुळे हे एवढंच यांना कारण आहे निवेदन ठेवेदनाचं कारण नाही ते बघा आहे निवेदनावर जर आंदोलन पण झाले ना उद्यापासून नुसते नसते निवेदनच राज्यात सुरू होते कुणी आंदोलन केलं की निवेदन देणार उद्या राष्ट्रवादीने केलं भाजपने केलं शिवसेनेने केलं मनसेने आंदोलन केलं की त्याने करू नाही हे मला निवेदन बंद त्याचं आंदोलन ते होऊ शकत नाही कोणत्या जातीने उद्या आंदोलन केलं की बाकीच्या जाती मग निवेदन देणार त्यांचा बंद ही नवीन ट्रेड पडणार आहे मग हे त्यामुळे निवेदन विषय नाही या निवेदनाच्या नावाखाली त्यांनी बोर्ड बोलून सरकारला डाव टाकून डाव टाकून निवेदन आम्ही देऊन काही देऊन ते घ्यायला जाऊ आता एवढं मोठं मराठीचं आंदोलन मुळीत काढायचं पाप निवेदन देणार डोक्यावर घ्यायचं डोक्यावर घ्यायचं सरकारने त्याचा डाव साधला पण मग कारण काय आचारसंहितेचं कारण निवडणुकीचं निकालाच दिलं की तिथं कायदा सुविस्था टीके तर मग आम्ही आता असं ठरवलंय की आपण इतके दिवस थांबलो आणि हे चार दिवसांनी काय होईल माग तर नाही आणायचं माग तर नाही आणायचं हे चार तारखेला उतिरणार आहे डाव काळा जाणार नाही झालं हे आपल्याला हाणणार आहे मय धरण आता आणणार आहे मग कशाला करायचे आपल्या माहित आता केशी करणार आहेत पोलीस आणणार आं आहेत आंदोलन मोडणार आहेत कशाच्या नावाखाली तुम्ही ते निवेदना भर नाही देत आचार आता ती काय आचारसंहिता तुम्ही पालन केलं नाही मग शासनाला एवढा डाव सापडला आता निवेदनावर जर झालं तर उद्या मी सुद्धा देऊ शकतो किंवा मराठी देऊ शकते मोदी साहेबांनी शपथ घ्यायची नाही किंवा राहुल गांधी शपथ घ्यायची नाही देवेंद्र फडणवीसांनी शपथ घ्यायची नाही किंवा सरकार हे आम्हाला आवडत नाही इथं लई गर्दी होती मंत्रालयाच्या पुढे हे मंत्रालय बंद करा आणि तिकडे सिक्कीम कडे नाही कारण मग जर हे निवेदना आंदोलन बंद होत असलं उद्यापासून हे ट्रेड सुरू होणार राज्यात पुऱ्या राज्यात निवेदनामुळे आंदोलन बंद होत असलं तर निवेदनामुळे खोटं असणारं आरक्षण सुद्धा रद्द करावं लागेल मग तुम्हाला आम्ही त्याच्यात निवेदन देणार तुम्ही खोटं आरक्षण जे दिलेलं आहे त्यांना ते आरक्षण बी रद्द करा आमचं सोळा टक्के उरलं वर ते बी रद्द करा मग निवेदनावर जर खेळ होणार असला तर मग तुमच्या याच्यावर होणार फक्त त्यांनी याच्या आडून आचारसंहितेच्या नावाखाली ते आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करतील असा आम्हाला अंदाज होतो ते मत होते आम्हाला उडीत नाही काढायचं काही नाही करायचं करा पण आम्ही परवानगी नाकारली म्हणलं परवानगी ना करायचं कारणच काय कसं ना करू शकता तुम्ही तुम्ही जर आम्हाला आचारसंहिताचं नाव खाली नाकारताय तर मग आम सुरू होतं कडक आचारसंहितेत मी बघितले मी फोटो काढलेत मग ते कुठं बंद केलं तुम्ही आंदोलन शांततेनं रोखता येत नाही आमचा अधिकार आहे ने हो लोकशाहीनं दिलेला आम्हाला अधिकार आहे आमच्या जातीचा हक्क मानणं आम्हाला अधिकार आहे तो आम्ही मानतोय तुम्ही कसं रोखू शकता मान्य न्यायालयात जाऊ आम्ही पण आता आम्हाला जायला वेळ आहे का आता कसं जायचं नाही जायचं उद्या त्याला बसलं की पुन्हा हे आचारसंहितेचा भंग केला म्हणणार तिकडं कुठंतरी धिंगाणा होणार आणि त्या धिंगाणा तेव्हा आपल्यावर जातीवर ढकलून देणार घोरघरी मराठा म्हणून ग्रामस्थाला आता चर्चा केली चारला बसण्याऐवजी आम्ही त्यांना सांगितलं किती दिवस आहे तुमची सहा तारखेला आम्हाला आठ तारखेची परवानगी द्या तुम्ही नाही दिलं तरी मी बस हे आम्ही विचार केला तर मला असं वाटतं आपण हे मान्य करावं सगळ्यांनी चारचं जे आमदार उपोषण आहे आचारसहितेच्या नावाखाली त्यांनी आपल्या लोकांवर खोटे गुन्हे दाखल करू नये किंवा निकालपणे त्या गर्दीत जे फितूर झालेले लोक आहेत यांनीच काही दगड बिगड मारून आपल्या लोकांवर ढुकलू नये गोरगरीबार इतक्याला येणार आहोत आणि कारण पैसा एकदा मोठा मानला माणसानं तर जातीला ती किंमत देत नसतो कारण आई बहिणीच्या रक्ताला जर किंमत द्यायची नाही त्या फरशीवर सांडलेल्या त्या आईच्या रक्ताशी बेमानी करायची म्हणल्याच्या नंतर हे गाडीवर सुद्धा त्या गर्दीत करू शकते आणि ते आपल्यावर येऊ शकतं म्हणजे आपल्या गोरगरीब लोक येऊ शकतं त्यामुळे तुमचा निकालच याचारसंहिता तुमची संपत्ती आता काय अडचण आता काय अडचण आपण उद्या सकाळी न्यायालयात भिजाऊ आणि पुन्हा त्यांना परवानगी त्याच्यावर लिहून दिले आपण त्यांनी जे दिले ना आपल्याला त्याच्यावर लिहून पण दिले आपण आठ तारखेला मी अमरावपोषण करणार चारच्या ऐवजी तर हे गावकऱ्यांना विचारून केले ग्रामस्थाला म्हणू गावकऱ्याऐवजी ग्रामस्थांना विचारून केले हे सगळं आणि हे त्यांनी मान्य केले आणि चर्चेतून असं काय नाही कारण चारला के के केल्यावर काय केलं असतं यांनी जाणून बुजून हे डाव आपण वय खेळा हे डाव खेळा म्हणून मग आता याच्यावर वर्षी कमोर करायचं का आपण आठ जूनच इथे बसलेल्या सगळ्यांना मराठा बांधवाला कारण काय होईल आपण जर चार लाख थोडं धाकट धरा तर मी बसायला त्या बघ मला आठ लाख करायचे चार लाख मला कव्हतरी जातीसाठी रक्त चालायचंच मला माझा जीव पणाला कहात्री लावायचाच पण त्यांनी जर आचारसंहितेचं कारण सांगितलं आणि निकालाचं का आचारसंहितेचा केला चारची तयारी आपल्या बांधवाची ते आठ रात्रीतून मॅसेज फिरवा सगळे जण सगळे शांत राहा सगळे शांत राहा आपणच सांगतो आडला पुन्हा अमरावपोषणा बस नाही परवानगी दिली तरी बसतो शब्द आहे नाही परवानगी तरी कारण मी आता कायद्याचा सन्मान केला आचारसंहितेचा सन्मान केला आलेल्या प्रशासनाचा डीवायस त्यांचा सुद्धा सन्मान केला माझ्या जागेवर काही व्हॉलंटियर न्यानु नाही तेही केले मी यावेळेस राज्याला प्रोग्राम बी दिलेला नाही नंतर पंधरा दिवस अगोदर आंदोलनाचा प्रोग्राम देत असतो आपण गावोगाई प्रोग्राम करा म्हणून कारण हे आता माझा शेतकरी बाप आहे मराठा समाज त्याच्या शेतीच्या कामं पुढे लिहिले पाहिजे म्हणून ते फक्त इथे येणार आशीर्वाद देणार पाठिंबा देणार परत बघणार कि यांना सांग नको शब्द समजून घ्या यांना घुसायला सान नको यांना घुसायला सांग नको कारण याला आचारशाची सांग होती आपल्यावर बाल आणायला निवडणुकीच्या निकालाचे बालाडाणाला यांना अ होती कायदा सुव्यवस्था बिघडणारी ला ना ना ही सांध होती म्हणाला आम्ही तुम्हाला आधी सांगितलं होतं कारण दुसरंच आपल्यावर न्यायालय असतं उलट आपणच हुशार पुढे ढकललंय त्याला सांगितलं तुमचा सन्मान केलाय आठची परवानगी द्या तर उद्या चला आपल्या न्यायालयात बांधव जातील याच्यात आमचा दोष काय याचा जवाब विचारणं गरजेचं आहे आपल्याला जी नोटीस आहे ना हि पत्र हिचा जवाब मान्य न्यायालयात यांना विचारणं गरजेचं आहे न्यायालय आपल्याला न्याय कारण हे जवाब विचारणं खूप गरजेचं उद्या सकाळीच आपले वकील बांधव मान्य न्याया न्यायालया पुढे जाणार आहेत की आम्हाला नाकारण्याचं कारण काय आमचा अधिकार नाकारण्याचं कारण काय जर कुणाच्या निवेदनावर तुम्ही उभ्या करोडो मराठ्यांचं वाटोळ करणार असला तर करोडो मराठी उद्या निवेदन द्यायला थे तयार आहे तुम्ही सुद्धा त्या पद्धतीनं करा काय सरकार काय नीच काम करायला लागले आणि त्यांचं ऐकून करणारे सुद्धा कोणत्या घरात चांगला काय कोणाच काय झालंयसी बांधव काय म्हणणं नाही काय झालंय तो ओकोच ठीक आहे आता त्याचा त्याचा नियम असतो मराठा समाजाने Awasan hujan

आपलं हे दहा महिन्यापासून आंदोलन सुरू आहे मराठा समाजासाठी मराठा समाजाला आरक्षण मिळावं आपण याची परवानगी सुरुवातीलाच घेतली फक्त ज्या ज्यावेळेस आंदोलन उपसण सोडले त्या वेळेस ते स्थगित केलेले पुन्हा सुरू केले स्थगितचा नियम असायच स्थगित उठून पुन्हा सुरू करता येईल तसं आपण याच्या मागे उपोषण सोडले होते पुन्हा पुन्हा सुरू केलं तसंच हे सुद्धा आपण उपोषण चार आहे म्हणजे उद्या सकाळी दहा वाजता स्थगित केलेले पुन्हा सुरू केले याला परवानगीची गरज नाही तरी पण प्रत्येक वेळेस उपोषण सुरू करताना आपण माहिती माहितीसाठी म्हणून परवानगीसाठी आणि संरक्षणासाठी त्यांना वेळोवेळी निवेदन दिलेले आहे तसं आपण पाठीमागच्या एक महिन्यात दिलेलं आहे पंधरावीस दिवसात दिलेलं आहे दोन पाठिमाग पण त्यांनी आता किती तारखेला दिले दिलेलं बावीस पाच ला दिलेलं म्हणजे आज तीन जवळपास पंधरा वीस दिवसाला आपण हे निवेदन दिलेले त्यांना परवानगीचं परवानगीचं म्हणजे परवानगी दहा महिन्यापूर्वीच काढलेली एकोणतीस ऑगस्टला तरी स्थगित केलेलं पुन्हा पुन्हा माहिती आपण प्रत्येक कुपोषणाला देतो तशी यावेळेस कधीच आपल्याला अडथळा आले नाही इथून मग कुपोषण कराय आता उद्या तारीख ही चार समजून घ्या मी लय महत्वाचं सांगतो चार तारीख ही उद्या उद्याला अवस्था आपण कुपोषणला बसला पोलीस प्रशासनाने शासनाच्या दबावातून शासनाचा दबाव वरून आलाय त्यांच्या दबावातून आपल्याला तीन तारखेला सहा वाजता म्हणजे आता आता सा सात वाजले सहा वाजता परवानगी नाही म्हणतात तुम्हाला उपोषण काय उपोषणाला परवानगी नाही त्याचं कारण काहीच नाही इथून माग स्थगिती केली पुन्हा उपोषण केले तेव्हा नाही आली यांना आता पुढून अडचण आली यांना कशाची मग यांना कारण दिलं त्यांनी आपल्याला सहा तारखेपर्यंत आदर्शाच्या असेला आणि कायद्याचं पालन केलं पाहिजे फक्त हे एक कारण सांगितलं आणि आणखीन एक आणखीन निवेदनाचं दुसरं एक कारण असं कारण दिले त्यांनी आता मी त्यांना प्रश्न विचारला मला सांगतो त्यांना प्रश्न विचारलाय आचारसंहितेत आमरण उपसन करता येत नाही किंवा आंदोलन करता येत नाही तर आंबडला कडक आचारसंहितेत तशी समोर आंदोलन सुरू होतं ते कसं काय होतं त्यांना उत्तर देता नाही नाहीच नाही देता आचारसंहितेचं आम्ही पालन करतो शंभर टक्के आम्ही पालन करतो आचार आचारसंहितेच कायद्याचं सन्मान आम्ही करतो आम्ही तुम्हाला तस निवेदन पण दिले आणि हे सलग आंदोलन चालू आहे म्हणजे हे काय अचानक नाही सुरू झालं ना करायला हे सलग सुरू आहे त्याच्यामुळे सलग सुरू असणार काही असलं तरी रोखता येईल नाही तरी त्यांनी आपल्याला समजपत्र दिलं आता मला सांगा तुम्ही सहा वाजता समजपत्र दिले उद्या त्याला चार तारीखे माग आपल्या काही रोखल्या होत्या त्यावेळेस चार चार पाच पाच दिवस टाईम होता आपले बांधव हायकोर्टात गेले मान्य न्यायालयाने आपल्याला न्याय दिला आंदोलन सुरू झाले मुंबईच्या वेळी सुद्धा आपल्याला रोखलं मान्य न्यायालयाने आपल्याला ना रोखलं नाही त्यांनी सांगितलं तुम्हाला मुंबईत येऊ द्यावं लागेल आपल्याला अमरण उपशम करताना एक याचिका दाखल झाली होती करायचं नाही म्हणून तिथं मान्य न्यायालयाने आपल्याला न्याय दिला तुम्ही अमरोल उपोषण करायचं त्यांचा अधिकारी लोकशाहीनं घटने दिला ते रोखता येणार हे न्यायालयाने यांना आता मला सांगा चार तारखेला उपोषण करायचंय सरकारकडून गृहमंत्र्याकडून दबाव आलाय गृहमंत्र्याकडून दबाव आलाय की हे आंदोलन होऊ द्यायचं नाही तुम्ही आम्हाला नोटीस कधी देत आहेत मी त्यांना विचारलं तुम्ही जर तीन चार दिवसापूर्वी दिली असती तर मान्य न्यायालयात गेलो असतो तुम्ही आता दिली आता आम्ही न्यायालयात देऊ जाणार का रात्रीतून न्यायालय कसं न्याय देणार आम्हाला उद्या सकाळी आम्हाला बसायचं तुम्हाला आम्ही बावीस तारखेला दिलेलं निवेदन निवेदन तसं एकोणतीस म्हणजे दहा महिन्यापूर्वी दिलेलं द्यायची गरजच नाही पण तरी दिले आम्ही मग तुम्ही आम्हाला द्यायचं होतं खरंच नाकारायचं होतं तर तुम्ही आम्हाला आधीच नाकारायचं ताबडतो तुम्ही तवा नाही नाकारल आता तुम्ही आम्हाला आत्ता नाकारायला लागला सहा वाजता आत्ता रात्रीतून मान्य न्यायालय कुठे जात नाहीत आम्ही जाता येत नाही उद्या तुम्हाला